खरं म्हणजे अतिशय मनाला वेदना देणारी आणि मनाला चटका लावून जाणारी थी, ही अतिशय दुर्दैवी घटना आज महाराष्ट्रात घडली आहे खरं म्हणजे असं कुणाच्या स्वप्नातही वाटलं नसेल की दादा एवढ्या लवकर आपल्यातून जातील ही महाराष्ट्रासाठी अतिशय दुःखद आणि दुर्दैवी घटना अजितदादांच्या जाण्याने झालेली आहे खरं म्हणजे अजितदादा गेले अनेक वर्ष या महाराष्ट्राच्या राजकारणात नेतृत्व करत होते आणि अतिशय परखड स्पष्ट वक्तेपणा आणि प्रशासक प्रशासनावर असलेली त्यांची पकड आपण पाहिलेली आहे प्रत्येक गोष्टीचा त्यांना बारीक अभ्यास करून बोलण्याची सवय होती आणि परखड स्पष्ट वक्तेपणा निर्भीड रोखोक बोलणारे असले तरी सुद्धा चूक त्याला चूक म्हणणारे असले तरी सुद्धा अतिशय मनाने ते निर्मळ होते याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे त्यांच्यासोबत मी मंत्रिमंडळात देखील काम केलं मी मुख्यमंत्री असताना त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून देखील काम केलं आणि जेव्हा मुख्यमंत्री मी असताना मुख्यमंत्री माझी लाटकी बहीण योजना किंबोना इतरही योजना जेव्हा आम्ही सुरू केल्या तेव्हा आर्थिक जे काही घडी आहे किंवा आर्थिक तरतूद जी आहे ती अतिशय उत्कृष्टपणे उत्तमपणे त्यांनी त्यावेळेस केली आणि त्याचा अनुभव मला आहे आणि एकदा करायचं ठरवलं की ते अजितदादा करायचे करतो बघतो पाहतो असे शब्द त्यांच्या डिक्शनरीत नव्हते पाहायचं असेल ते तात्काळ करायचे नसेल त्याला नाही म्हणायचे असं स्पष्ट वक्तेपणा या महाराष्ट्राने पाहिलेला आहे मी असेन मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील अजितदादा असतील आम्ही टीम म्हणून काम केलं टीम म्हणून काम करतो आमच्या वेळाही कामाच्या वेगवेगळ्या मी पहाटे उशिरापर्यंत काम करतो अजितदादा पहाटे लवकर काम सुरू करतात देवेंद्रजी दिवसभर काम करतात आणि अजितदादानी सहा सहा वाजता देखील अपॉइंटमेंट दिलेल्या अधिकाऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी पाहिलेले आहेत अतिशय वेळेचं महत्त्व आणि वेळेचं भान ठेवणारा नेता हरपलेला आहे खरं म्हणजे काल परवाच आमची एका कार्यक्रमामध्ये भेट झाली सरन्यायाधीश आपले भारताचे मुंबईत आले होते आणि ते येण्यापूर्वी आम्ही तिथंच एका चेंबरमध्ये बसलो होतो आणि त्यावेळेस झालेल्या चर्चा गप्पा गोष्टी आधी सकाळी जेव्हा मला त्यांची ही घटना कळली तेव्हा तेच समोर त्याच आठवणी काल परवाच्या येऊ लागल्या खरं म्हणजे माझ्यापेक्षा ते राजकारणात देखील अनुभवी नेते गेल्या अनेक वर्षापासूनचा त्यांचा अनुभव वयाने देखील माझ्यापेक्षा ते मोठे होते माझ्या आणि अनुभवाने देखील आणि म्हणून त्यांना राज्यातल्या अनेक विषयांचा गाढा अभ्यास होता अनेक विभाग त्यांनी हाताळले होते त्याचा राज्याला फायदा होत होता मंत्रिमंडळात देखील ज्यावेळेस काही विषय यायचे त्यावेळेस आपल्या राज्याची आर्थिक परिस्थिती अशी अशी आहे आपल्याला सर्वांना काटकसर करावी लागेल अशी अगदी निर्भीडपणे सांगणारे अजितदादा देखील आम्ही अनुभवलेत शिस्तीचा नेता म्हणूनही आणि आम्ही अनुभवलेला आहे आणि त्यामुळे त्यांच्या जाण्याने फक्त पवार कुटुंबियांचंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं न भरून येणारं नुकसान झालेलं आहे आणि माझ्यापेक्षा मायाने मोठे असल्यामुळे एक जी काय आमची गेल्या अनेक वर्षापासूनची जवळीक निर्माण झाली होती त्यामुळे राजकारणातले आम्ही तिघंजण एक टीम म्हणून काम करत असलो तरी तरीसुद्धा एक मोठा भाऊ हरपल्याची गेल्याची भावना देखील दुःख देखील माझ्या मनामध्ये आहे आणि मी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पित अर्पित करीत असतानाच मनामध्ये फार दुःखाच्या भावना आहेत त्यांचं कुटुंब हे दुःख पचवण्याची क्षमता डोंगरा एवढं दुःख आहे ही क्षमता ईश्वराने त्यांना प्रदान करावी कुटुंबाचंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं झालेले नकार हां मी आणि मुख्यमंत्री देखील आम्ही जातो आहे आमचे सहकारी आमच्यातून गेलेत दुःख आहे म्हणजे सभा होत्या त्याही आधी आम्ही रद्द आहे सर एक विचार असा वाटतं की तुम्ही आता उल्लेख केला की दोन दिवसांपूर्वी तुमच्या त्यांच्या जवळपास एक दीड तास तुम्ही बसलेले होतात दोघंच खूप गप्पा झाल्या त्या चेंबरमध्ये असं काही एक त्यांच्या किंवा मंत्रिमंडळ देखील असताना अशी काही त्यांची इच्छा एखादी योजना किंवा एखादं त्यांना करायचं होतं की तुमच्याशी त्यांनी शेअर केली आपण हे करूया मिळून महाराष्ट्रासाठी असं काही नाही आम्ही आतापर्यंत एकत्र जेव्हा जेव्हा तेही उपमुख्यमंत्री होते तेव्हा मी मंत्रिमंडळात होतो मी मुख्यमंत्री असतानाही उपमुख्यमंत्री होते आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आणि जे काही निर्णय आम्ही घ्यायचो ते निर्णय मिळूनच घ्यायचो आणि मग एकदा एखादी एक सूचना आली की मग त्याला तिघांनी बळ देऊन ते पूर्ण करायचं अजितदादा देखील एकदा कधी कधी असंही म्हणायचे की आपली आर्थिक आता आपली जी काही अर्थव्यवस्था महाराष्ट्राची आहे काही नवीन योजना केल्यामुळे आपल्याला काटकसर करावी लागेल पण जेव्हा काही निर्णय आपल्याला घ्यावेच लागतील त्यावेळेस मात्र ते मागे हटत नव्हते